आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काय बोलले मी ऐकलं नाही, तुम्ही सांगत आहात, परंतु पवार साहेबांनी सुद्धा यामध्ये ज्येष्ठ नेते आहेत ते 1993-94ला ते मुख्यमंत्री असतानाच या राज्यामध्ये मंडल आयोग लागू झाला आणि ओबीसींना आरक्षण मिळायला सुरुवात झाली. परंतु त्या आम्ही आजपर्यंत पवार साहेबांना पुरोगामी विचारांचे पवार साहेब म्हणत आलो, एक जाणता राजा, शेतकऱ्यांचे नेते म्हणत आलो, त्याच पवार साहेबांनी कुठेतरी ओबीसी आरक्षणावर सुद्धा भूमिका मांडली पाहिजे. आणि आजपर्यंत आमच्या पवार साहेबांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावं, परंतु पवार साहेबांच्याच पक्षाचे अनेक खासदार आमदार ओबीसीतूनच आरक्षण द्यावं आणि कुणबीमधूनच आरक्षण द्यावं असे जरांगेंना पाठिंब्याचे पत्र देण्याचं काम करतात. म्हणजे कुठेतरी राष्ट्रवादी आणि शरद पवार साहेबांची दुटप्पी भूमिका आहे काय ही त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
नाही आबा, त्यांचं तुम्ही जसं पाठीमागच्या काळामध्ये काही आवाहन केलं होतं की सगळ्यांची एक बैठक व्हावी आणि यातून काहीतरी तोडगा निघावा, तुम्ही असताल, जरांगे पाटील असेल आणि सरकार विरोधी पक्ष, अशी बैठक जर सरकारनं लावावी असं त्यांनी त्या बैठकीत म्हटलंय आणि सरकार जो निर्णय घेईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ.
नक्कीच ते जर म्हटले असतील तर आम्ही तर त्या बैठकीमध्ये सहभागी होऊ नक्कीच, परंतु पवार साहेबांनी सुद्धा त्या बैठकीला पवार साहेबांसह शिवसेनेचे नेते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे प्रमुख नेत्यांनी यांनी सुद्धा त्या बैठकीला हजर राहावं आणि ओबीसीचा जो होत असलेला अन्याय थांबावा, ओबीसीच्या पाठीत ते राज्य सरकारने कुठेतरी पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न सुरू आहे ते थांबावा अशी आमची विनंती.